नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी एक गोड बातमी आलेली आहे, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे ग्रॅज्युटी संबंधीची. तर बघा, ग्रॅज्युटी हा महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी राहिलेला आहे आणि यासाठी तुम्ही वेळोवेळी आंदोलनं, धरणे आंदोलनसुद्धा केलेली आहेत. तर तुमच्या ज्या संघटना आहेत, कृती समिती आहेत, यांनी तुमचा सुद्धा तुमचा खूप मोठ्या प्रमाणात साथ दिलेला आहे हे आंदोलन करण्यासाठी आणि तुमचा हक्क तुम्हाला मिळवून देण्यासाठी. तर बघा, अशातच आता एक खूप मोठी गुड न्यूज किंवा एक गोड बातमी आलेली आहे तुमच्या ग्रॅज्युटी संबंधीची. तुम्हाला माहीतच असेल की कालच मंत्रिमंडळातील बैठकीनंतर aditi tatkare यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की आम्ही अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचा जे प्रोत्साहन भत्ता आहे तो आता नवीन स्वरूपात त्यांना देणार आहोत आणि त्यामध्ये काही बदल आम्ही निकष बदल केलेले आहेत आणि त्या निकषानुसारच आता प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळणार आहे. बघा, निकष काय करण्यात आलेले आहेत की स्थूलपणा आहे, लठ्ठपणा मुलांमधील पोषण आहार आहे आणि इतरही आहेत जे अंगणवाडीतील कामे आहेत यांचे कामे हे पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रोत्साहन भत्ता दर महिन्याला थेट मिळणार आहे. आता बघा, पोषण ट्रॅकरमधील जे कामं आहेत त्यावर आता अवलंबून राहणार नाही आहे प्रोत्साहन भत्ता. आता तुम्ही जे अंगणवाडीमधील कामं करसाल आणि जे निकष सरकार त्यांना तुम्हाला लावणार आहे ते निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, ज्यामध्ये की सात निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आठ निकष पूर्ण केल्यानंतर सोळाशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. त्याचबरोबर नऊ निकष पूर्ण करण्या केल्यानंतर तुम्हाला अठराशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आणि दोन दहा निकष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपयाचा प्रोत्साहन भत्ता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाची चांगली गोष्ट सरकारनं सांगितलेली आहे, aditi tatkare यांनी सांगितलेली आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या दोन्ही एकत्रितपणे ही कामं करूनसुद्धा हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, अतिशय आनंदाची बातमी आहे. शासन निर्णय अजून यायचा बाकी आहे. aditi tatkare यांनी स्वतः प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे मंत्रिमंडळात हा निर्णय झालेला आहे, परंतु आता याचा जो शासन निर्णय आहे तो येण्याचा बाकी आहे. जसा हा शासन निर्णय येणार तसाच मी तुम्हाला आपल्या चॅनलवर हा शासन निर्णय दाखवणार आहे. तर बघा, याचबरोबर एक आनंदाची बातमी आणखीनसुद्धा ग्रॅज्युटी बाबत सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे ग्रॅज्युटीबाबतची. तर aditi tatkare यांनी सांगितलेलं आहे की ग्रॅज्युटी संबंधीचे प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्यात त्यांनी सांगितलेले आहे आणि यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. तर ग्रॅज्युटीचा हा जो प्रश्न आहे तो तुमचा मार्गी लागण्याच्या तयारीत आहे आणि हा ग्रॅज्युटीचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे नक्की. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की ग्रॅज्युटी म्हणजे काय आणि ग्रॅज्युटीचे सूत्र काय आहे. तुम्हाला ग्रॅज्युटी ही पारित झाल्यावर, ग्रॅज्युटीचा प्रस्ताव पारित झाल्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युटी नेमकी किती मिळू शकते, कारण की बघा ग्रॅज्युटी किती मिळणं तुम्हाला मिळू शकते हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या मुद्द्यावर येऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्ही अनेक वर्ष प्रामाणिकपणे नोकरी करता, त्या बदल्यात तुम्हाला महिन्याला पगार मिळतोच, पण त्याचबरोबर नोकरी सोडताना तुम्हाला एक ठराविक रक्कम दिली जाते, त्याला ग्रॅज्युटी असे म्हणतात. एका संस्थेतील नोकरीचा ठराविक कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युटी पेमेंटसाठी पात्र ठरतो. बघा, ठराविक कालावधी म्हणजे तुम्हाला कमीत कमी पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त एकाच ठिकाणी कार्य करावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे, त्याच नंतर तुम्ही ग्रॅज्युटीसाठी पात्र होणार आहात. आता तुम्ही अंगणवाडीमध्ये कार्य करता म्हणजे पाच वर्ष सतत काम केल्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युटी ही पात्र लागू होणार आहे. त्यानंतर जर तुम्ही नोकरी सोडत असाल किंवा मग तुम्ही अपघात किंवा निधन झाल्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नोकरी सोडत असाल, तुम्हाला कामावून कमी करण्यात आलं असेल किंवा इतरही काही घटना घडल्या असतील ज्यामुळे तुम्हाला कामावून कमी करण्यात आलं असेल, तरी तुम्ही ग्रॅज्युटीचे हकदार आहात हे लक्षात घ्या. तर आता ग्रॅज्युटी म्हणजे काय बघून घेऊया. सध्या ग्रॅज्युटी मिळवण्यासाठी एखाद्या व्यक्तीला खाजगी कंपनी किंवा खाजगी संस्थेत किमान पाच वर्ष काम करावे लागते. हा कालावधी संपल्यानंतर कर्मचाऱ्याला निश्चित रक्कम मिळते. ग्रॅज्युटी हा पेन्शन किंवा भविष्य निर्वाह निधीचा पी एफचा भाग नाही आहे. पी एफ अलग झाला आहे. सेवानिवृत्ती किंवा पेन सेवानिवृत्तीनंतर पेन्शन जी असते ती पेन्शन वेलग वेगळी आणि ग्रॅज्युटी हा भाग वेगळा आहे. ग्रॅज्युटी हा अलग मोबदला असतो, तो तुम्हाला पाच वर्ष किमान काम केल्यानंतर मिळत असतो. बघा, एकाच ठिकाणी पाच वर्ष सेवा केल्याचा तो पुरस्कार आहे, ज्याला ग्रॅज्युटी आपण म्हणतो, तो कर्मचाऱ्याला मिळतो. यातील काही भाग कर्मचाऱ्यांच्या पगारातून कापला जातो, परंतु त्यातील बहुतांश रक्कम कंपनीला कंपनीचा जो मालक आहे त्याला द्यावा लागतो, म्हणजे सरकारला द्यावी लागते. ग्रॅज्युटीचा नियम बघा. ग्रॅज्युटीचा नियम पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत करण्यात आलेला आहे. ज्या कंपन्यांमध्ये दहापेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना हे लागू आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने कोणत्याही कारणास्तव नोकरी सोडल्यास किंवा सेवानिवृत्त झाल्यास त्याला उपदानाच्या अटीनुसार लाभ मिळतो. एकोणीसशे बहात्तरमध्ये करण्यात आला हा नियम. तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा खाजगी कंपनीचे कर्मचारी, देशातील प्रत्येक नागरिकाला ग्रॅज्युटीचा समान अधिकार आहे. हा नियम एकोणीसशे बहात्तर साली करण्यात आला होता, पण आजही देशातील बहुतांश लोकसंख्येला त्याची माहिती नाही. चला, आज आम्ही तुम्हाला ग्रॅज्युटीच्या नियमांबद्दल सांगणार आहोत. बघा, ग्रॅज्युटीच्या सूत्रानुसार जर एखाद्या कर्मचारी सहा महिन्यापेक्षा जास्त काळ काम करत असेल तर त्याची गणना एक वर्ष म्हणून केली जाईल. म्हणजेच जर एखादा कर्मचारी सात वर्षे आणि आठ महिने काम करत असेल तर ते आठ वर्षे मानले जाईल. या आधारावर ग्रॅज्युटीची रक्कम मोजली जाईल. दुसरीकडे जर तो सात वर्षे आणि तीन महिने काम करत असेल तर त्याचे काम केवळ सात वर्षे मोजले जाईल. ग्रॅज्युटीची रक्कम कशी मोजली जाते? बघा, ग्रॅज्युटीच्या रकमेबद्दल जाणून घेण्यासाठी एक अतिशय सोपा फॉर्म्युला आहे. एकूण ग्रॅज्युटीची रक्कम बरोबर शेवटचा पगार गुणेला पंधरा गुणेला भागेला सव्वीस गुणेला कंपनीत किती वर्ष काम केले ते.
उदाहरणार्थ, एका कर्मचाऱ्याने एकाच कंपनीत वीस वर्ष काम केले तर त्या कर्मचाऱ्याचा अंतिम पगार पंच्याहत्तर हजार रुपये आहे. त्यानंतर त्याला सुमारे आठ पॉईंट पासष्ट लाख एवढी ग्रॅज्युटी पंच्याहत्तर गुणेला पंधरा भागीला सव्वीस गुणेला वीस रुपये आठ लाख पासष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी मिळतील. लक्षात घ्या की ग्रॅज्युटीची गणनेत प्रत्येक महिन्यात फक्त सव्वीस दिवस मोजले जातात, कारण चार दिवस सुट्टी मानली जाते. तर ग्रॅज्युटीची गणना वर्षातील पंधरा दिवसाचीच केली जाते. बघा, टॅक्स फ्री ग्रॅज्युटी म्हणजेच बारा वर्ष नोकरी केल्यानंतर चार लाख पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये ग्रॅज्युटी मिळेल. प्राप्तिकर कायद्याच्या कलम दहानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी म्हणून दिल्या जाणाऱ्या वीस लाखा रुपयापर्यंतच्या रकमेवर कोणताही कर आकारला जात नाही. सुरुवातीला दहा लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युटी आयकरमुक्त होती, म्हणजे टॅक्स फ्री होती. तर बघा, अशा प्रकारे ग्रॅज्युटीची रक्कम तुम्हाला काढता येईल. आता तुमचं सूत्र काय म्हणताय, तुम्हाला कशा प्रकारची ग्रॅज्युटी मिळ मिळणार, या सूत्रानुसार तुम्हाला किती ग्रॅज्युटी मिळू शकते याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की आपल्या चॅनलवर आपण अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या पेंशन, ग्रॅज्युटी, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, कोर्ट निर्णय आणि इतरही जे शासन निर्णय त्यांच्याबद्दलचे येत असतात, शासकीय जे योजना येत असतात याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर आणत असतो आणि शेअर करत असतो. बघा, हा अतिशय महत्त्वाचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा समजणार की ग्रॅज्युटी नेमकं काय असते आणि ग्रॅज्युटीचे सूत्र कसे असते आणि ते ग्रॅ ग्रॅज्युटी सूत्र वापरून तुम्हीसुद्धा तुमचं जे ग्रॅज्युटी तुम्हाला किती मिळणार हे सूत्र वापरून तुम्ही बघू शकता. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.